आपल्याच बायकोच्या आंघोळीचे फोटो व्हायरल करण्यासाठी, फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी आपलीच टोळी काम करते आहे, आपलेच कार्यकर्ते या नादाला लागले आहेत. अशा विचित्र आणि घाणेरड्या बातम्या तुम्ही कदाचित बघितल्या नसेल, तर मित्र हो आज बघा. नशीब फाटलं की नशीब फाटलं की बुडतीचे पाय डोहाकडे जातात हे तुम्हाला ठाऊक आहे. विवेक हरपून वागलं की आयुष्याच्या लखतरांना कितीही थिगळं लावली तरी ते आयुष्य नवीन होत नाही हे लक्षात घ्या. आणि हे चिरंतन सत्य आहे. धनंजय मुंडे यांच्या पहिल्या प्रेमाच्या पहिल्या पत्नीने आता नवा आरोप मीडियापुढे केल्याने धनंजय मुंडे आता पुन्हा नव्याने अडचणीत येणार असल्याची आज अगदी नवी कोरी नवीन बातमी आपल्याला आज ऐकणे आवश्यक आहे, गरजेचे आहे. या प्रकरणात नेमकं काय घडलं हे ऐकण्यासाठी आणि प्रत्यक्ष हा व्हिडिओ बघण्यासाठी कुठेही स्किप न करता आजचा हा नवीन भाग शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी रिनेश रंजन, आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. धनंजय मुंडे यांची पहिली पत्नी Karuna Munde शर्मा हिला वारंवार धमक्या येत असल्याची माहिती करुणा मुंडेंनी स्वतःच काल मीडियापुढे येऊन दिली. धनंजय मुंडे आणि Karuna Munde या दोघांच्या या दोघांचा धनंजय मुंडे आणि Karuna Munde या दोघांचा वाद विकोपाला गेल्यावर शेवटी दोन महिने अगोदर न्यायालयाने Karuna Munde हिच्या बाजूने न्याय दिला हे आपल्याला ठाऊक आहे, आपण वाचलं असेल. परंतु अनेक वर्ष Karuna Munde यांना यासाठी संघर्ष करावा लागला आणि या संघर्षाच्या काळात Karuna Munde यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात अनेक स्टेटमेंट्स मीडियापुढे येऊन दिले. अनेकदा मीडियापुढे आल्याने धनंजय मुंडेबद्दल नको ते जनतेला कळलं. एक प्र, एक, एक प्रकारे धनंजय मुंडेंच्या राजकीय आयुष्यालाच करुणा मुंडेंनी पूर्णविराम लावला, त्यांचं राजकीय विश्व संपलं. एक संतोष देशमुख प्रकरण आणि दुसरं Karuna Munde प्रकरण, या दोन्ही प्रकरणाने ज्या प्रकारे धनंजय मुंडेंची बदनामी झाली अशा प्रकारे आजपर्यंत महाराष्ट्रात एकाही राजकीय नेत्याची अशा प्रकारे कुंडली बाहेर आली नाही, अशी माहिती बाहेर आली नाही. Karuna Munde यांनी वारंवार मुंडेंची बदनामी केल्याने कोर्टाचा निकाल पुढे आला तेव्हापासून आता जवळपास या गोष्टीला दीड महिना दोन महिने लोटले आहेत, तो निकाल येऊन दोन महिने झाले आहेत, तेव्हापासून सतत धनंजय मुंडेंचे कार्यकर्ते किंवा त्यांचे मित्र असतील, समर्थक असतील, करुणा मुंडेंना दररोज धमक्या देत आहेत. आणि नवीन विशेष बातमी, आता Karuna Munde यांच्या आंघोळीचे फोटो व्हिडिओ आम्ही व्हायरल करू अशी विचित्र आणि गलिच्छ प्रकारची धमकी मुंडेंच्या लोकांकडून येत असल्याची माहिती Karuna Munde यांनी मीडियाला काल दिली.
लोकांसाठी बातम्या कितीही कुतूहल निर्माण करणाऱ्या असल्या, अशा प्रकारच्या बातम्या लोकांसाठी कितीही कुतूहल निर्माण करणाऱ्या असल्या तरी एकाच प्रकरणाच्या वारंवार बातम्या आल्या की सामान्य लोक कंटाळतात आणि अशा बातम्या बघण्याचं टाळतात. परंतु धनंजय मुंडे यांच्या संदर्भातील अनेक बातम्या दररोज सोशल मीडियावर हल्ली येत आहेत. परंतु लोकांची अजूनही यामधली उत्सुकता कायम का आहे? सर्वात महत्त्वाची बाब ही आहे की नेते, अभिनेते, बाबा, बुवा, महाराज हे समाजाचा आरसा असतात. अनेक लोक अशा सुप्रसिद्ध किंवा कुप्रसिद्ध लोकांचे संदेश आत्मसात करीत असतात त्या त्या वेळेला. त्यामुळे अशांच्या हाताने चांगलेच काम व्हावे, नेहमी त्यांनी चांगलेच कार्य करावे असा साधारणपणे सामान्य माणसांचा समज असतो. परंतु अशा जनप्रतिनिधींच्या काही गैरकारभाराच्या बातम्या समाजात पसरल्या की अनेक लोक अगदी उद्विग्न होऊन जातात आणि विचलित होतात. पूर्वी काय व्हायचं, पूर्वी प्रसार माध्यमे प्रतिकूल असल्याने गावोगावी घरोघरी अशा प्रकारे प्रचार प्रचार अपप्रचार होण्यासाठी फारसा वाव अजिबात नव्हता. त्यामुळे अनेक अशा घटना जास्त बाहेर येत नव्हत्या किंवा त्याचा प्रसार देखील होत नव्हता. परंतु आज काळ अतिशय बदलला आहे, अतिशय वेगळा आहे. क्षणात बातमी जगभरात पोहोचायला अजिबात उशीर लागत नाही. धनंजय मुंडेंना सोशल मीडियामुळे खूप जास्त याचा फटका बसला आहे, ते आपण बघत आहात गेली चार महिने. त्यांच्या चार भिंतींच्या आतमधील अनेक बातम्या, अनेक घडामोडी, अनेक घटना देखील वारंवार बाहेर आल्या आहेत. आता खरं तर धनंजय मुंडे आणि त्यांच्या समर्थकांनी अगदी आराम करायला हवा, त्यांनी शांत बसायला पाहिजे. उगाच नव्या वादाच्या भानगडीत त्या कार्यकर्त्यांनी किंवा खुद्द धनंजय मुंडेंनी पडू नये, कारण आता गोष्ट छोटी नसून ती गोष्ट डोंगरा एवढी मोठी झाली आहे, अख्ख्या महाराष्ट्राला समजली आहे. धनंजय मुंडे यांना समाजात फिरणे देखील अवघड झालं आहे. राजकीय आयुष्य तर पूर्णपणे उद्ध्वस्त झालंच आहे, परंतु इतक्या प्रमाणात अगदी खालच्या पातळीवरील बातम्या, त्यांच्या घरातील बातम्या, त्यांच्या वैयक्तिक गोष्टी लोकांपर्यंत पोहोचल्याने सामान्य लोक आता प्रत्येकच नेत्यांकडे याच दृष्टिकोनातून बघायला लागले आहेत. आणि अशा प्रकारे आपली देखील बदनामी होऊ नये ही भीती अनेक नेत्यांना देखील आता सतावत आहे. अनेक नेते घाबरलेले आहेत. या व्यतिरिक्त देखील महाराष्ट्रातील काही नेते असतील की ज्यांच्या आयुष्यात अशा घटना अवश्य घडल्या असतील, काही चार दोन तरी असतीलच, किंवा भौतिक सुखाच्या मार्गाने ते नेते मंडळी जात असताना रात्रीच्या अंधारातील चंदेरी उजेडाच्या काही कथा त्यांच्या देखील त्यांच्या आयुष्यात घडल्या असतीलच, यात तीळमात्र शंका नाही, शक्य आहे. परंतु धनंजय मुंडे यांच्या या प्रकाराने सामान्य जनतेत अतिशय असंतोष सध्या पसरला आहे. कारण माझ्या व्हिडिओ खाली कमेंट बॉक्स हा तुम्ही देखील मित्र बघत असाल, या व्हिडिओ खाली किंवा यापूर्वीच्या व्हिडिओ खाली कमेंट बॉक्स हा नेहमीच तुडुंब भरला असतो आणि त्यातील नव्याण्णव टक्के कमेंट, जास्तीत जास्त लोकांच्या कमेंट या धनंजय मुंडेंवर संताप व्यक्त करणाऱ्या असतात, तुम्हाला ते दिसतील. आणि तो दिवस आता अजिबात दूर राहिला नाही. कोणता सामान्य जनतेचं लक्ष आता अशा भ्रष्ट नेत्यांकडे लागलं आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे चुकून कुण्या नेत्याच्या हाती हा व्हिडिओ लागला तर त्यांना या निमित्ताने विनंती करावीशी वाटते की नेत्यांनो, खूप झाला आता, बस झाला आता तुमचं, हे थांबवा, हे तुमचे असे तमाशे लोकांना बघण्यात काहीही रस उरला नाही. तुमचा भ्रष्टाचार आणि तुमचा तुमच्या मनमानी पद्धतीने तुमचा चाललेला हा कारभार, हा तुमचा स्वैराचार हा लोकांना आता बघवत नाही. लोकांना प्रगती हवी आहे. कारण धनंजय मुंडे यांच्या पत्नी वादाचं यांच्या पत्नी आणि त्यांचं वादाचं उदाहरण आणि असले उद्योग पुढे आले की प्रथम महिला वर्गात स्त्रियांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण होते. महाराष्ट्रातून अनेक सामान्य महिलांचे फोन karunamunde यांना येत असतात, त्या ते सांगतात आणि त्यांचं समर्थन महिला महाराष्ट्रातल्या करतात. त्यामुळे महिलांची मानसिकता अशा नेत्यांबद्दल अजिबात वेगळी होऊन जाते, बदलून जाते. त्यामुळे इतर अशा प्रकारच्या नेत्यांनी आपली सुधारित आवृत्ती आता समाजापुढे आणणं गरजेचं आहे आणि ती आणायला पाहिजे. लोकांनी महाराष्ट्राची लोकांना महाराष्ट्राची प्रगती हवी आहे, अधोगती अजिबात नाही. असो, आज या विषयात एवढंच. असे नेते आणखी असतील तर त्यांना सामान्य नागरिक म्हणून तुम्ही काय संदेश देऊ इच्छिता किंवा काय संदेश त्यांना द्याल हे कमेंट बॉक्समध्ये व्यक्त होऊन मित्र हो नक्कीच लिहा, नक्कीच सांगा. पुन्हा जाता जाता नेहमीप्रमाणे एक नम्र विनंती, आपल्या रिनेश रंजन चॅनलवर आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत महाराष्ट्रभर हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.